cyber सुरक्षा श्रेणीतील अग्रणी आणि सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाशी संलग्नित Suryadatta International Institute of Cyber Security या संस्थेमध्ये नवी दिल्ली येथील राष्ट्रीय cyber सुरक्षा संशोधन परिषदेच्या मान्यतेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रीय cyber संसाधन केंद्राचे उद्घाटन सूर्यदत्तच्या पुण्यातील bavdhan कॅम्पसमध्ये पिंपरी चिंचवडचे पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर महावरकर यांना पोलीस सेवेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सूर्यदत्त सूर्यभूषण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय cyber सुरक्षा संशोधन परिषदेचे संचालक आणि इंडो रशियन I T असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर ई खलियाराज नायडू यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक Dr. Sanjay Chordiya होते. याप्रसंगी bavdhan पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभुते, सूर्यदत्तच्या उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा आदी उपस्थित होते. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अवघे जग एका क्लिकवर आले आहे. मात्र या आधुनिकतेसोबत cyber गुन्ह्यांचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. डिजिटल फसवणूक, cyber गुन्हे रोखण्यासाठी तंत्रज्ञ आणि पोलीस यंत्रणा सतर्क आहे. मात्र यामध्ये नागरिकांचाही सहभाग तितकाच महत्त्वाचा असून त्यासाठी cyber सुरक्षेविषयी व्यापक जनजागृती होण्याची गरज आहे, असे मत व्यक्त करून डॉक्टर शशिकांत महावरकर पुढे म्हणाले, cyber गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा अद्ययावत आणि सज्ज आहे. cyber सुरक्षा क्षेत्रात गेल्या काही वर्षात लक्षणीय प्रगती झाली आहे. आजच्या परस्पर संलग्न डिजिटल जगात आपल्यासमोर डेटा चोरी, रॅन्समवेअर हल्ले, phishing email, sextortion, morphing, social media, त्यातून होणारी ओळख चोरी आणि cyber युद्ध यांसारख्या गुंतागुंतीच्या समस्या उभ्या राहिल्या आहेत. या स्वरूपाचे cyber गुन्हे रोखण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहण्याची गरज आहे. आज सुशिक्षित लोकही cyber गुन्ह्यांना बळी पडतात. नागरिकांनी सोशल मीडियावर मर्यादित माहिती द्यावी. कोणालाही बँकेचे details, O T P share करू नयेत. तरुणांनी प्रलोभनांना बळी पडू नये. संशयास्पद ईमेल, मेसेज अथवा फोन कॉल आले तर पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन डॉक्टर महावरकर यांनी यावेळी केले.
सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे ते संजय चोरडिया सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज सुरू केलेले आहेत, फ्युचर जनरेशनसाठी cyber crime ही खूप महत्त्वाची गरज आहे. समाजामध्ये इंटेलेक्च्युअल लोक पण cyber फ्रॉडमध्ये फसतात, जास्त रिटर्न मिळतील मग शेअर मार्केटमध्ये फसतात, नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात, नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात, नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात, त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की cyber research lab will benefit everybody, to whole society as a such, and it will Help people to not fall prey to the crime, cyber crime. And uh, actually cyber crime is an attack on nation's economy. It should be halted and Suryadatta is doing good thing. बऱ्याच काळजी घेण्याबद्दल सांगितलं आम्ही. आम्ही त्याच्यामध्ये एक तर सांगितलं आहे की तुमचे जी ओ टी पी नंबर आहे तो तुम्ही दिला नाही पाहिजे. नंतर डबल व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला जर का फिशिंग ईमेल आलेला आहे तर you should rectify it. Then आम्ही हे पण सांगितलं की digital arrest is not a concept anywhere. So if the somebody is telling you that you receive a parcel and you have got some illegal drugs and all in your parcel and they are blackmailing you, you should come to cybercrime. Thank you.
Doctor E Naidu म्हणाले, भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्ज आणि क्वांटम संगणन यांच्यासारख्या नव्या तंत्रज्ञानामुळे एकीकडे संधी वाढतील, तर दुसरीकडे अभूतपूर्व सुरक्षाविषयक धोकेही निर्माण होतील. या आव्हानांचा सामना करण्यासाठी सक्रिय दृष्टिकोन, सातत्यपूर्ण शिक्षण आणि शैक्षणिक क्षेत्र, उद्योग आणि शासन यांच्यातील मजबूत सहकार्य आवश्यक आहे. याच उद्देशाने हे cyber संसाधन केंद्र उभारण्यात आले आहे. cyber गुन्ह्यांची नोंद व्हावी, समाजामध्ये सुरक्षेबाबत जागरूकता वाढावी, यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल. येणाऱ्या काळात सूर्यदत्त संस्थेच्या माध्यमातून cyber तज्ज्ञ, डेटा अनालिस्ट इत्यादी तयार होतील. कायदा आणि तंत्रज्ञान अधिक प्रभावी होत आहे, मात्र cyber सुरक्षा अधिक प्रभावी होण्यासाठी लोकसहभाग गरजेचा आहे, असेही त्यांनी नमूद केले.
Yeah, National Cyber Resource Centers we have implemented today in Pune Suryadatta Group of Institutions. So you know very well that cyber cases are increasing day by day. So only legal and law enforcement people cannot able to sort out and uh, handle these cyber cases, because cyber cases is completely a technical subjects. So peoples are practiced, especially police peoples are practiced in L and O and crime. So they are not special in the cyber crime. So police need more technical supports. So we think that, uh, instead of giving outer technical supports, we will, uh, train the students in the academic institution, because we are, they are the fresh minds, young minds. So we will train in the cyber crime, uh, uh, Suryadatta Group of Institution students. So we will give, uh, real-time case studies, what are the crimes are happening and, uh, how we want to sort out these issues and how we can control the cyber crime in Pune and what type of crimes are happening. Uh, example, uh, you take it, uh, all the crimes now moved into digital. Uh, example, harassment has happened previously, now it moves into digital harassment. And, uh, you take it as pickpocket or robbery, now it moves into, uh, financial frauds and morphing. So everything now moved into digital. So we need more cyber experts and, uh, cyber, uh, uh, lawyers So we need cyber experts. So we want to create more cyber experts in the academic institution. That's why we are conducting this, uh, uh, resource centers in academic institutions, and we are conducting hackathon program in all states. So we have completed almost six to seven states. So next month we have planned to conduct in Maharashtra also, and we are planning one cyber, uh, C I S O conference in Maharashtra. So, uh, through this conference and through these resource centers, we want to, uh, communicate bridge between, uh, legal enforcement, law enforcement, corporate and students. So this is our goal, and that's why we have introduced a Cyber Resource Center in Suryadatta Group of Institutes.
Doctor Sanjay Chordiya म्हणाले, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित cyber सुरक्षेसाठी पदवीचे शिक्षण देणारी सूर्यदत्त ही पहिलीच संस्था आहे. या संस्थेत cyber सुरक्षेसाठी राष्ट्रीय स्तरावरील केंद्र स्थापन झाले याचा आनंद आहे. cyber सुरक्षेमधील आव्हानांबाबत जनजागृती वाढवण्यासह प्रतिबंधात्मक उपाययोजनांना प्रोत्साहन दिले जाईल. प्रमाणपत्र अभ्यासक्रम, परिसंवाद, कार्यशाळा आणि प्रशिक्षण सत्र आयोजिले जाणार आहेत. प्रत्येक व्यक्तीला cyber गुन्हे रोखण्यासाठी आवश्यक असलेली माहिती आणि कौशल्ये प्रदान करण्याचा, तसेच आपल्या समाजात, संस्थांमध्ये आणि सार्वजनिक क्षेत्रात cyber सुरक्षेसाठी सक्रिय भूमिका बजावण्यात सज्ज करण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल, असेही त्यांनी सांगितले.
सर्वप्रथम नमस्कार. अ, मी संजय B Chordiya, founder president and chairman, Suryadatta Group of Institutes. आज आपल्याकडे जॉईंट सी पी साहेब शशिकांत महावरकर आणि नायडू साहेब यांनी आज आपल्या नवीन cyber नॅशनल रिसर्च सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. Suryadatta Group ऑफ इन्स्टिट्यूटने Suryadatta International Institute of Cyber Security दोन हजार साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली. ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित पहिली संस्था आहे. cyber फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. आत्ता जे काय गुलशन राय म्हणून जे आपले प्राईम मिनिस्टर्सचे ॲडवायझर होते, सर्टिन वगैरे त्यांनी फाउंडर केलं, बॉर्डर सिक्युरिटी करता प्रयत्न केले. नंतर त्यांच्या जागी संजय बहलजी आले सर्टिन ह्या बॉडीमध्ये. तर ह्यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. त्यांचं आम्ही अ, अ, मा- मार्गदर्शन घेतलं. ते आपला आपल्या ॲडवायझरी बोर्डावर देखील आहेत गुलशन रायजी. आणि आज नायडूजींनी आपल्याकडे जे काही Centre of Excellence research centre जे सुरू केलेलं आहे, तर मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये आज cyber crime हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, हे प्रत्येकाला त्याची कल्पना आहे. एवढी कल्पना असून देखील चांगले चांगले सुशिक्षित लोक, पैशावाले लोक किंवा नॉर्मल मिडल मिडल क्लास फॅमिलीचे लोक देखील, म्हणजे अगदी लहान मुलापासून तर सिनियर सिटीजन्सपर्यंत त्याच्या आहारी जातात. अशा प्रकारचे आमिष त्यांना दाखवले जातात आहे. त्या त्याचं मूळ कारण म्हणजे आपण त्याच्याबद्दल जेवढी काळजी घ्यायला पाहिजे, जेवढं the the- दक्षता घेतली पाहिजे, तेवढं आपण घेत नाही. आपण बऱ्याचशा आपल्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत असतो. आपल्या अकाउंट्सची माहिती कधी कधी डायरेक्टली, इनडायरेक्टली बँकेमार्फत आपल्याकडे येत असते, ते ते हॅक हॅक करू शकत असतात. आणि असे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत, तर तुमचा फोन काही मिनटाकरता जरी कोणाच्या हातात दिला तरी ते अशा पद्धतीने एखादा नंबर किंवा सॉफ्टवेअर तुमच्या ह्याच्यात टाकू शकतात, जेणेकरून तुमचा फोन पूर्ण क्लोन होऊ शकतो आणि तुमची सर्व माहिती त्यांच्याकडे जात असते.
आणि हे cyber crimes क्रिमिनल्स जे बसलेले असतात ते दररोज नवीन नवीन संशोधन करत असतात. मला असं वाटतं जगात जेवढे cyber crime चालू असतील त्याच्या दहा टक्के देखील त्याचा वापर आत्तापर्यंत इथे भारतामध्ये सुरू झालेला नसेल किंवा जगामध्ये काही ठिकाणी सुरू झालेलं नसेल. तर लॅक ऑफ नॉलेज आणि थोडी हाव आपण म्हणूया ग्रीड पैशाची असेल किंवा आणखी काही गोष्टी आपण ज्या बोलू शकत नाही अशा पद्धतीच्या असेल, त्याला सगळ्या वयाची काही मर्यादा नाही, सगळे लोक त्याला बळी पडतात. आणि कुठलीही गोष्ट आपल्याला श्रम केल्याशिवाय, मेहनत घेतल्याशिवाय, घाम गाळल्याशिवाय मिळू शकत नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. इझी मनी कधीच आयुष्यात कोणी देणार नाही, कोणीच तुम्हाला फुकट दहा रुपयाचे शंभर रुपये करून देणार नाही आणि तरीसुद्धा कोणीच तुम्हाला इझी लोन विदाऊट गॅरंटी देऊ शकत नाही. आणखी याच्या पलीकडे काय काय होणार आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. पण एकच आपल्याला आपल्या हातात जे काय आहे की आपल्या स्वतःवर कंट्रोल ठेवणे, मोबाईलवरती कंट्रोल ठेवणे, सोशल मीडियावरती कंट्रोल ठेवणे, आहारी न जाणे. आपल्याला जर का एखादा मेसेज आला की असा असा आहे तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे इन्स्टेड ऑफ क्लिकिंग that. तर अशा प्रकार जर केलं तर मला असं वाटतं की cyber गुन्हे कमी होण्याकरता निश्चित मदत होईल आणि हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. सेंटर सूर्यदत्तामध्ये पहिलं पुण्यामध्ये सुरू केलं आहे, त्याकरता देखील मी नायडूजींचं फार मनापासून अभिनंदन करतो आणि सूर्यदत्तालाही संधी दिली. सूर्यदत्ता युनिव्हर्सिटीकडून देखील पहिलं आपलं कॉलेज सुरू झालं, हे सेंटर देखील पहिलं आपल्याकडे पुण्यामध्ये एक्सक्लुझिव्ह सुरू झालेलं आहे. या सेंटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनजागृती करून पत्रकारांकरता काही सेशन घ्यायचे असतील, विविध क्षेत्रातील लोकांकरता काही सेशन घ्यायचे असतील, जर आमच्या ट्रेन फॅकल्टीच्या मार्फत यांचं यांचा सपोर्ट घेऊन किंवा ऑनलाईन काही सेशन्स यांच्यामार्फत घेऊन आम्ही निश्चितच ही जागरूकता, सामाजिक जागरूकता आमचं कर्तव्य म्हणून मोठ्या प्रमाणावर याचा प्रसार करू. पण हे अख्ख्या जगामध्ये हा मोठा एक चॅलेंज निर्माण झालेला आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारीपेक्षा ह्या पद्धतीची गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आणि म्हणून जागोजागी प्रत्येक ठिकाणी आपल्याला जेवढं काय याचा ज्ञानाचा प्रसार करता येईल तो आपण करणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सावध करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.